मोर्चा हे बघा या जालना शहराला जे काही बकाल स्वरूप प्राप्त होत आहे आणि या प्रश्नांमध्ये दोन प्रश्न असे आहेत की एक प्रश्न आहे लोकांच्या जीवन मरणाशी संबंधित आणि दुसरा आहे की या शहराच्या वैभवाशी संबंधित जसं लोकांच्या जीवन मरणाशी जे प्रश्न आहेत की आज रस्त्यामध्ये रस्त्या पोल आहेत या रस्त्याच्या पोलला धडकून नूतन वसाहत भागामध्ये म्हणजे रस्ते केले आणि पोल हटवले नाही शिफ्ट केले नाही तर नूतन वसाहत भागामध्ये एका इस्माचा मृत्यू झाला अनेक नागरिक या शहरामध्ये या रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या पोलला दडकून जायबंदी झाली काही लोकांचे हात पाय तुटले आणि मोकाट पुत्र्यांमोचा विषय जो जीवन मरणाशी संबंधित आहे की भवानीनगर भागामध्ये मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून एका लहान बालकावर हल्ला केला त्या बालकाला एकशे सात टाके पडले मजूर असणारा तो माणूस त्याला दीड दोन लाख रुपये हे हॉस्पिटलला खर्च करावा लागले सुदैवाने बाजूच्या बिल्डिंगवरच्या एका माणसाने बघितलं आणि सर्व लोक पळत आले नसता त्या बालकाचा मृत्यू झाला असता पण असं सुदैव गांधीनगरमधल्या बालकाचं नव्हतं गांधीनगरमधल्या बालकावर हल्ला केला मोकाटपुत्र्यांनी आणि त्या बालकाचा त्यामध्ये मृत्यू झाला सावले तर अनेकांना या शहरामध्ये अनेकांना मोकाटपुत्री चावली त्याबरोबर रस्त्यावर जनावरं बसतात या जनावरांमुळं मधोमध बसतात रस्त्याच्या अनेक अपघात झाले मग आता हे विषय लोकांच्या जीवन मरणाशी अहो शहराच्या एका जलकुंभामध्ये पाणी वितरित करणाऱ्या एका इस्मानं आत्महत्या केली आणि तीन दिवस त्याचं प्रत्य जलकुंभात होतं तेच पाणी त्या ते परिसरातल्या नागरिकांना वितरित करण्यात आलं मग आता लोकांच्या मरणाचा विषय नाही का म्हणून या विषयावरून आम्ही अनेक आंदोलनं केली पण प्रशासना त्याकडं दुर्लक्ष केलं दुसरा शहराचा वैभवाचा जो विषय आहे की या शहराचं वैभव मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह आज गेले अनेक वर्ष पडलं आहे आणि हे नाट्यगृह म्हणजे या महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज कलावंतांनी अनेक व्याख्यात्यांनी त्यांनी आपली कला आणि यांनी विचार मांडले आणि या शहरातल्या रसिकांचं हक्काचं व्यासपीठ किती खंडर झाले ते ते सुद्धा आम्ही यांना चित्रफितीच्या रूपात दाखवलं महात्मा ज्योतिबा फुले व्यापारी संकुल किती वर्ष झाले पाडून काय अवस्था आहे त्या ठिकाणची नगरपरिषदेला उत्पन्न देणारं जालना शहराचं वैभव असणारं संकुल सुद्धा पडलं आहे आज छत्रपती संभाजी उद्यान जे चालना शहराचं वैभव त्या उद्यानालासुद्धा भकाला स्वरूप आलं आहे त्या ठिकाणी जी रेल्वे होती लहान मुलांची ती बंद पडली संगीत कारण जे होते ते बंद पडले तुम्हाला सांगतो की आज त्या उद्यानामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल सगळीकडे गवतच गवत उगलं त्याच्या बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकल जलतरण तलाव बांधला अनेक व्यायाम करणारे व्यायाम करणारे किंवा नवीन विद्यार्थी ज्यांना पोहणं शिकायचे असे त्या जलतरण तलावामध्ये पोहायचे तो जलतरण तलाव किती वर्ष झाले आज बंद आहे निवेदन निवेदन नाही आम्ही त्यांना चित्र फीत दाखवली प्रत्यक्ष हे बघा आखे तो खोलो स्वामी म्हणजे आम्ही ह्या प्रश्नांवरून आंदोलन केले तुम्ही बघतच नव्हते म्हणून आम्ही हे सगळं चित्रीकरण केलं आणि तुमच्या रूम मध्ये आणून तुम्हाला दाखवला आता की आखे तो खोलो स्वामी आणि आम्ही त्याचा समारोप हाच केला की तुम्ही या सर्व प्रश्नांवरून आम्हाला खूप आश्वासन दिले पण तुम तो धोकेबाज हो वादा करते हो और भूल जाते हो यांना समारोप झाला या चित्रफितीचा त्यांनी काय आश्वासन दिले का किती दिवसात बरं वारंवार तुम्ही आंदोलन करताय मात्र तुमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष होत आहे अजूनही प्रश्न सुटलेले नाही आता काही इशारा हे बघा आता हे दुर्दैव आहे शहराचं की जे थोडंफार केलं त्याचा खूप मोठा गाजावाजा होतो आणि जे मूळ नागरिकांच्या जीवन मरणाशी असणारे विषय त्याकडं प्रचंड दुर्लक्ष शहराला एक बकाल स्वरूप झालं बकाल रूप आलं हे तर नागरिकांना सुद्धा माहिती आहे ना मग आता आमच्या ह्या प्रश्नांकडं आम्ही का कोणासाठी करतो आंदोलनं हे जनतेसाठी शहरवासियांसाठी करतो आम्हाला अंगावर घ्यावं लागतात सत्ताधाऱ्यांना या प्रशासनाला आम्हाला अंगावर घ्यावं लागतं पण आम्ही घेतो त्यासाठी आम्ही आहे जनतेच्या आमची शिवसेना ही जनतेसाठीच निर्माण झालेली संघटना आहे आता जर यांनी समजा ह्या अशा चांगल्या पद्धतीच्या आंदोलनाला दाद दिली नाही तर मग आता शिवसेनेचं जे मूळ आंदोलन आहे ते करावं लागतं ओके ओके